बोला. बघा तूर कशी आहे कशी नाही, कमेंटमध्ये द्या आम्हाला. कशी कशी नाही. देवाची. बोला मित्रांनो. लाईक करा. बोला मित्रांनो. बरं चालू आहे ना मित्रांनो? या इकडे बघा कसं चालू आहे शेतकऱ्याचे. झालं का जेवण सगळ्यांचं? हे असं काम करणं लागायला आलोय. पहा शेतकऱ्याची किती बेकार अवस्था आहे. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. चला म्हणलं थोडीफार लाईव्ह घ्यावा. बोला. काय चाललं काय नाही, लाईक करा. बघा तूर कशी आपली. वरती सात जण आलेले आहे. लाईक करा मित्रांनो. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोला, गोड बोला, गोडीचे बोला.
याच्यात आपण हरभरा पेरलेलं होतं मित्रांनो, अजून काही उगलं नाही आहे. बोला, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. वरती 17 जण आहे. हे बघा मित्रांनो, लागलं नेमकंच निघायला इकडे हरभरा दिसतं मित्रांनो. बघा हरभरा आपलं. वरती 20 जण आलेले. शेतकऱ्यासंग दोन शब्द बोलायला लागलेत नुसतं. असाच अशी साथ राहू द्या शेतकऱ्यासंग. बोला मित्रांनो. हे बघा, इकडे हरभरा निघायला लागलेलं आहे आपलं. हे अशा प्रकारचं आपलं हरभरा मस्त निघायला लागलेलं आहे आपलं हरभरा. बघा, बघून घेऊ शकता तुम्ही. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला, मस्त हरभरा निघायला लागला आता आपलं. अशा प्रकारचं आपलं हरभरा आहे. हे बघा, दिसतंय तुम्हाला. वरती 10 जण आलेले आहे. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द. गोड बोला, गोडीचे बोला मित्रांनो. हे बघा, बोला. वरती 13 जण आलेले आहे.
बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला, चांगले बोला, मायाळू बोला. बघा मित्रांनो, आपला शाळू ज्वारी पेरलेली आपण. बोला, दोन लाईक आलेले आहे. बघा शाळू कसा आहे कसा नाही, कमेंटमध्ये कळवा आम्हाला. बोला मित्रांनो, सांगा शाळू कसा आहे कसा नाही. कमेंटमध्ये कळवा मला. बोला, <clears throat> झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं सकाळचं? दोन लाईक आलेले आहे मित्रांनो. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, मायाळू बोलवा. बोला मित्रांनो. काय चाललं काय नाही मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द चांगले बोला. कशी आहे तूर आपली सांगा, कमेंटमध्ये कळवा आम्हाला. बघा मित्रांनो, शेंगा कशा लागलेल्या आहे. अशा प्रकारच्या निबर शेंगा झालेल्या आहे आपल्या काही काहीला. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला.
बघा, आपण आता आलेलो विहिरीजवळ. बोला मित्रांनो.